शहीद जवान प्रवीण जंजाळ यांच्या अंत्यविधी केलेल्या स्मारकाच्या जागेवरचे झाडे दिले फेकून. ठाणेदार व बीट जमादाराचा हलगर्जीपणा. मोरगाव भाकरे हे गाव सैनिकाचे गाव म्हणून ओळखले जातो. याच गावातील शहीद प्रवीण जंजाळ याचे जम्मू काश्मीर येथील कुलगाम येथील आतंकवादी यांच्या मुठभेड सुरू असताना प्रवीण जंजाळ यांनी आतंकवादी यांच्यासोबत झुंज देत त्यांना वीरमरण प्राप्त झाले व तिसऱ्या दिवशी 8 तारखेला मोरगाव भाकरे या गावी त्यांचे पार्थिव आणण्यात आले व संपूर्णपणे जिल्ह्यात शोककळा पसरली होती. शहीद प्रवीण जंजाळ यांचा अंत्यविधी मोरगाव भाकरे येथील शासकीय जमिनीवर करण्यात आला. तिसऱ्या दिवसाला तिथे चबुतऱ्यामध्ये अस्थी ठेवून त्यांना श्रद्धांजली वाहिली. यानंतर 15 ऑगस्टला अंत्यविधी ठिकाणी सर्व शाळा येऊन तिथे शहीद प्रवीण जंजाळ यांचे माता पिता यांच्या हस्ते झेंडावंदन करून सर्वांनी श्रद्धांजली वाहिली आणि तहसीलदार सुरेश कवडे व शहीद प्रवीण जंजाळ याचे माता शालूबाई आणि पिता प्रभाकरराव जंजाळ यांना प्रवीणने दिलेले पिंपळाचे झाड व इतर सर्व झाडे लावली, परंतु देशद्रोही समाजकंटक यांनी ती सर्व झाडे उपटून टाकून पाण्याच्या नाल्यात टाकली. अशा या समाजकंटकांवर कठोर कारवाई करण्याची मागणी शहीद प्रवीण जंजाळ यांच्या कुटुंबाकडून आणि जालन्यातील माजी सैनिक तसेच सर्व नागरिकांकडून केली जात आहे. पोलिसांची निष्क्रियता. पोलीस आले आणि फोटो काढून निघून गेले, थोडीही चौकशी सुद्धा केली नाही. एका शहीदाच्या अंत्यविधीसाठी झालेल्या स्मारकाच्या जागेवरच झाडे उपटून फेकल्यावर काहीच कार्यवाही होत नसल्याने पोलिसांची त्याच्याप्रती असलेली असंवेदनशीलता या निमित्ताने दिसून आली. बेधडक 24 तास न्यूज नेटवर्क, अकोला जिल्हा प्रतिनिधी संतोष गवई.